नमस्कार मित्रांनो, मी सुरेश आणि स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा हप्ता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जो आहे तो तीन हजार रुपये कधी मिळणार आहे याच्याविषयी आपण इथे चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील लोकप्रिय योजना उपयुक्त सरकारबद्दल नवीन मोठी बातमी आलेली आहे. तर या योजनेचा उद्देश असा आहे की महिलांना आर्थिक आधार देणे व तसेच या काळामध्ये महिलांना सूक्ष्मीकरण बनवणे व त्यांच्या लेखनामधून पाहता येणारा नवीन एक लाडकी बहीण योजनेमध्ये आलेली मोठी खुशखबरी आहे. तर नेमकं कधी येणार आहेत पैसे व कधी जमा होणार आहेत सर्व आपण माहिती ते सांगणार आहोत. तर रकमे जी लाडकी बहीण योजनेची जी रक्कम आहे ती पंधरा हजार ते पंधराशे ते तीन हजार रुपयेपर्यंत आहे व तसेच रक्कम जमा होण्याची तारीख ऑक्टोबर अखेर किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात आहे. तसेच रक्कम जमा होण्याची थेट तुमच्या बँक खात्याच्या म्हणजेच डी बी टी द्वारे तुमच्या खात्यात ट्रान्सफर होणार आहेत. व तसेच आवश्यक कागदपत्रे इथे काय लागणार आहेत मित्रांनो, Aadhaar card, mobile number, bank passbook, K Y C. व तसेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत येत्या आठ दिवसात खात्यात पैसे जमा होणार व रक्कम पंधराशे ते तीन हजार पर्यंत असण्याची शक्यता इथं लाभार्थ्यांनी लाभवलेली आहे. तसेच केवायसी पूर्ण केलेल्या बहिणींनाच मिळणार इथं लाभ. तर ती केवायसी पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे, मोबाईल नंबर तुमच्या खात्याशी लिंक असणं आवश्यक आहे, केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली असावे, बँक खाते सक्रिय असावे आणि सरकारकडे येणारे पेमेंट स्वीकारण्यास तयार असावे. असे सर्व काही गोष्टी तुम्हाला इथं मान्य करायच्या आहेत व या अटी पूर्ण केल्या तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा निधी मिळू शकतो असं महाराष्ट्र सरकारचं म्हणलेलं आहे. तर सरकार दर महिन्याला किंवा तीन महिन्याला पातळीवर निधीचे वितरण करत असल्याने तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. व तसेच तुम्ही योजनेच्या पुढील टप्प्यात लाभार्थ्यांची माहिती अधिक पारदर्शकप्रमाणे तपासली जाणार आहे. सरकारकडून तांत्रिक योजनेद्वारे लाभार्थीच्या खात्यांची आणि त्यांच्या माहितीची पडताळणी केली जाईल, त्यामुळे चुकीचे लाभ घेणाऱ्या व्यक्तीवर कारवाई होऊ शकते. तर खरी खरी पात्र बहिणींनाच पैसे मिळणार आहेत व तुम्ही खरंच सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.